हा दाजी नमस्ते नमस्ते. बोला.
नमस्कार दादा, जय जय श्रीराम.
हां बोला. बोला.
मिनिस्टर साहेब बोलायचं म्हणतात तुमच्याशी.
हां हॅलो.
नंबर लाओ सोबत.
हॅलो हॅलो सर नमस्ते सर.
हेलो, नमस्ते, गुलाबराव बोल रहा हूँ मैं, बताइए.
हाँ बोला बोला. अ, नमस्ते नमस्ते सर, बोला.
वो रथ का बोला था हमारे लोगों ने, ये क्या है, तैयार है आपके पास?
हाँ सर. नहीं नहीं सर, बनना मांगते. <laughs> मराठी बोलते ना, मराठी बोलते ना?
बनने को कितना? मराठी बोलतो.
हां हां नाही तयार करायला लागते का म्हणजे संप्रदायाप्रमाणे मी रथ बनवतो.
संप्रदाय तयार करायला किती दिवस लागते?
मला ते आठ ते नऊ महिने, त्यांनी सतरा
एवढं थोडे, आमचं तीन महिन्यांनी यात्रा आहे.
तीन महिन्यांनी यात्रा आहे. <laughs> हम्म, कधी आहे एक हा हॅलो.
हो. रामनवमी. रामनवमी
रामनवमी कधी आहे? एप्रिल डेट डेट सांगता?
कधी आहे रामनवमी?
हो, बनणार नाही आपल्या एवढ्या पुढच्या वर्षी बी झाला चालेल आपल्याला, पण चांगला बनवायला.
हॅलो हॅलो.
चार महिन्यात लागेल, चार महिने लागतील.
चार महिने म्हणजे तुमच्या ब- उत्सवची डेट सांगितलं तर ना.
सांगतो ना तुम्हाला, जून जून महिन्यामध्ये.
आ- जून महिन्यामध्ये मी आता असं करतो सर, मी जरा मंदिर वगैरे मी सांगितले सरांना, ते बेरीनं सांगितले मंदिर वगैरे प- हे करून सर्व एक चेक करून घ्यायला पाहिजे म्हणून सांगितले. मी एकदा तुम तुमच्या आणि मंदिरचे पीठ घेतो मग लगेच डिश जून म्हणजे.
मंदिर नाही आहे, मंदिर नाही आहे,
हां
हा, मंदिरच आहे ना भाऊ, मंदिरच आहे ना.
मंदिर नाही आहे. मंदिरच्या बाजूला आम्हाला म्हणजे ऑलरेडी देवाचं मंदिर आहे, बाजूला रथ घर बनवणार आहे आम्ही, तर त्या पद्धतीचा तुम्ही आम्हाला रथ बनवून द्या असं म्हणणं आहे आमचं.
हां बरोबर बनवणार. हां हां हां. ओके ओके जूनला ना, जून जूनला ना, जूनला देऊ शकतो. हॅलो सर, देऊ शकतो देऊ शकतो.
जूनला देऊ शकता?
सतरा फुटी नऊ बाय नऊ.
सत सतरा फुटी नऊ बाय नऊ, काय किंमत?
हं? नऊ बरोबर. हॅलो, मी काय सर्व एस्टिमेशन घालून देतो ना, सर्व ते डिझाईन वगैरे पाठवतो. रामाच्या म्हणून सांगितलंय, अं, विष्णू संप्रदायामध्ये.
रामाचा रामाचा जो नाही राम का वो नाही काम का, असं आहे तो विषय.
हां विष्णू सं हां विष्णू संप्रदायाचं मी करतो. ओके ओके करतो मी करतो एस्टिमेशन.
चांगलं बनवायचं आहे.
नाही नाही पक्का हे करून घेतो. हां नागशैली म्हणजे तुमच्याकडे सर नागशैलीचे चालतोय, द्राविड आणि नाग म्हणजे नॉर्थला नागशैली आहे, ते सर्व ते एक्सप्लेन करतो तिथं.
हो हो,
अं, भटजी वगैरे असतात तिकडे जी?
बढिया असतं सगळे आमच्याकडे.
असतात ना, एकदा भेटतो त्यांना काय काय ते संप्र
तुम्ही कधी येता? जाऊ द्या, कधी येता तुम्ही?
आता ह्या आठवडी.
शिरसोलीत या, ह्या मुलांबरोबर बैठक घ्या. मी नसलो तरी ह्या मुलांबरोबर बैठक घ्या. मी बंडू नारखेडे म्हणून माझा पी आहे, त्यांना पाठवेल.
ओके ओके सर चालतं मी.
हे मुलं सांगतील त्या पद्धतीने करायचे आम्हाला. ठीक आहे, ओके.
ओके सर, करून देतो करून देतो सर, करून देतो.
तुम्ही यांना तारीख कळवा आणि मग ती तारीख सांगा. जर मी उपलब्ध असलो तर मी पण येईल मग असं.
ओ ओके सर, ओके ओके भेटतो सर, भेट.
पण एवढ्या दोन चार आठ दिवसातच ना.
हां आता एक दोन दिवसात तुम्हाला.